टाइम्स ऑफ अहमदनगर आपल्या हक्काचा आवाज तुम्हाला घाबरायचं का घाबरायचं आपण चुकीचं नाही केलं म्हणून घाबरायचं ह्याला पण मी करायला लागले तुमच्या ह्याला तू घाबरायला इकडे रे राज करून मीच खासदार आहे इकडे तुमच्याकडे लोक तोंडावासून बघित बसलेत ना यांच्याकडून कधी येत आता लोकसभेची निवडणुकीला सुरुवात झाली बरेच पोट आली मला खाजगी बोलतात माल येऊन दे रे दे एकदा आम्ही तिकडे कार्यकर्ते मला लाख लाख रुपयाचे मोबाईल दीड दीड लाख रुपयाचे मोबाईल परत म्हणता आयफोन करून आला तो कृषी विद्यापीठात कामाला आहे त्याला एवढा दबाव आला तो दबाई काय म्हणताय तर कृषी विभागाचा कोण साहेब असतो कुलगुरूला सांगितलं म्हणजे त्याला निलंबित करा ए, था था। ए, या सुनील मला दिलेली गाडी हरिअर सुनील गाडीचा हप्ता कोण भरी तर तू बोलतो हे सांग हरिअर गाडीचं डिझेल कोण टाकतो सांग ना मी नावच नाही सांगत आता सांग ती घर जमवून बसणार तुम्ही उद्या काय झालं ना हे लोक तुम्हाला परत दिसणार नाही सांग ना साडेचार वर्ष दिसले काही लोक पाच वर्ष हे हेलिकॉप्टरनी फिरणारे लो लोक आहे हे मोठे लोक आहे गरीब तो गरीब असतो गरीबाला आपल्याबद्दलची जाणीव येणार नाही गरीबाला आपल्याबद्दल ते माझ्या गाडीचं कॅल्क्युलेशन करतात निलेश लंके फकीर आहे म्हणून गाडी करून आणली निलेश लंकेने गाडी करून आणली मी जाहीरपणे सांगू शकतो आमचा फिरोज नाव फिरोज नावाचा आमचा कार्यकर्ता का आहे फिरोज शेख माझा आता मुंबईला पाठवला का, कामासाठी फिरोज शेखचं नाव माझी फॉर्च्युनर गाडी ज्या बघा ना बँकेत जाऊन बघा मी ज्या दिवसापासून फॉर्च्युनर गाडी आली मी आमदार झालोय आमचा दादा दळवी असादा आहे का आमचा आमच्या दादा दळवीने एक दिवस सुद्धा निलेशन केला डिझेल टाकून नाही दिला आमचा दादा प्रत्येक गाडी चालवला दादा मला कुणीतरी म्हणतो तुमचा डायव्हर म्हणजे डायवर बिव्हर नाही तो तो माझा आमदार आहे <laughs> कोणाला भेटेल आमचा दादा एक दिवस त्याला आज बघा तो दादा इथं असं अण्णादळू इथं त्याच्या एटीएम वरून माझ्या गाडीला डिझेल टाकायचं काम करतो आमचा दादा दुसरी माझी दुसरी गाडी असेल आमचा रोहित घावते कुठे रोहित इथं असल दुसरी माझी बाप्पा कोणची गाडी अरे लोकांनी मला दिलं या आमची आरिर गाडी आमचा सुनील कुकरे नावाचा आमचा कुठे सुनील आहे का मला पण निलंबित करायला लागल तो घाबरायला लागले इकडे रे करून मीच खासदार विद्यापीठात कामाला आहे त्याला एवढा दबाव आला लागला काय म्हणतात तर कृषी विभागाचा कोण साहेब असतो हा कुलगुरू कुलगुरूला सांगितलं म्हणजे त्याला निलंबित करा या सुनील खोकरेने मला दिलेली गाडी हारली आहे तुम्ही गाडीचा हप्ता कोण तर रा कोण भरतं तू बोलतो ये सांग हरिहर गाडीचं डिझेल कोण टाक तर सांग ना मी नावच नाही सांगत आता सांग आहे खोटं नाही बोलायचं खरं बोलायचं कोण डिझेल टाकतं हरिहर गाडीचं पंपावरलं बिल कोण भरित सांगा हातवर करा <laughs> ना मला तोंडावर पाठ का खोटं ये महिना झाल्यानंतर माझ्या गाडीचं डिझेलचं बिल भरणारं कोण आहे का पुढं नाव नका सांगू त्याला तुझ्या तंसर पुढे पुढे हातवर कर बघा त्या त्याने हात वर केला माझ्या गाडीचा डिझेल भरणारा कार्य करता तिथं अरे माणसं कमावले निलेश लंकेनी पैसे नाही कमावले सत्ता नाही कमावले पण हे लोक कमावले हे लोक मला पुढं माग पाहून देत नाही तुम्ही माझ्यावर खेळला आपण व्हॉट्सअप फोटो टाकता का मला कळतं तसं मला कपडे घ्यायची वेळ नाही आली माझी चप्पल थोडी जर खराब दिसते तर आमचे कार्यकर्ते लगेच अरे तुम्ही माणसं कामा मी म्हणतो माणसं कामा तुम्हाला आयुष्यात कमी पडणार नाही आणि लगेच जाहीर वाचण्यात सांगितलं निलेश लंके फकीर फोर्च्युनर गाडी पुढा <laughs> अरे त्याच्या मुलास लोकांच्या भूल काय करता तुमच्याकडे लोक तोंडा वाचून बघित बसलेत ना यांच्याकडून कधी येत आता लोकसभेची निवडणुकीला सुरुवात झाली बरेच फुट आली मला खाजगी बोलतात <laughs> माल <laughs> येऊन दे रे तो आम्ही तिकडे जाऊन दे मी सांगतो माल घ्यायचा पण खातारी नाही करायची पन्नास टक्के मला पैसे द्यायचे हा तुला देतो तुझं चांगलं आणि माझी खर्चायची आबळ होईल तू मुला वाचल मला बरेच नाही पुढाऱ्यांनी सांगितलं पुढाऱ्यांनी केले निवडणूक लागून दे भाऊ जरा एक आमचं पाकिट मिळालं ह्यात समूती आम्ही मिळतो पण पाकिट कोणामुळे मिळणार आहे माझ्या मुळे ना तुम्ही अरे सगळ्यांच्या डोक्यात आहे हे मला एका जिल्ह्यातल्या एका मोठ्या पुढाऱ्याने सांगितलं आता ना आमच्या सगळ्यांच्या डोक्यात ये पण घंटा कोणाच्या गाड्यात बांधायची म्हणजे आता तुझी मान पक्की घंटा बांधायला मला पक्का आहे मॅनेज होणार आहे काय काही लोकांच्या लोकांना लोकांना एक विश्वास लोक या नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात या निलेश लिंके काही होईल पण मॅनेज होणारी आवलात नाही मॅनेज पण माझा कार्यकर्ता सुद्धा मॅनेज होणार नाही उपस्थित फिरत्या मोटारसायकल फिरत्या मॅनेज होणारी आवलात नाही मॅनेज तुमची शब्द आहे रे हो मॅनेज पैसा यंत्रणा अ <laughs> <laughs>

और आप सुनेंगे बरोबर ना आ, आता काय बोलेंगे ही बोलेंगे हा? अरे तुम्ही दक्षिणेचे खासदार देशाचे पंतप्रधान आले उत्तर उत्तरेला संरक्षण मंत्री आले उत्तरेला, उत्तरेला। आमच्या महाराष्ट्र सरकारनी काय चालू केलं ते शासन आपल्या दारी शासन आपल्या दारीचा कार्यक्रम उत्तरेला या देशाचे अमित शाह साहेब आले उत्तरेला पशुसंवर्धनचा मोठा प्रदर्शन घेतलं ते पुढं उत्तरेला आणि साहेब तुम्ही खासदारी काढले मग आमच्या गोळ्या बाबड्या लोकांनी मग तुम्हाला दिले आणि डीपीटीसीचा निधी सगळ्या जास्त निधी कुठं राह त्याला पाचशे कोटी रुपयाचा निधी राह त्याला आणि पारनेवाल्यांचं पत्र असलं का अधिकाऱ्याला सांगायचं पत्र फेकून दे तू या काय घरचे पैसे घ्या मी बापट स्मारकाला आम्ही किती कोटी रुपये मंजूर केले डॉक्टर नऊ कोटी शहर लक्ष रुपये मंजूर केले आणि ते पैसे कोणाचे पुरवातत्व विभागाचे पैसे कोणाचे पुर्वातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांना पुर्वा सांगितलं ही सेनापती बापटांची भूमी आहे या बापट स्मारकासाठी आम्हाला काहीतरी केला त्यांनी पैसे मंजूर केले त्याला पत्र लागत होतं डीपीटीसी च डीपीटीसीचा तो साहेब साहेब मला त्या पुरात तोळी भागात म्हणाल काय तू आमच्या डॉक्टरला तर आमच्या डॉक्टरला वाटलं भोळा आहे आमच्या नगर पंचायतच्या आमच्या अर्जून राव योग्य बरोबर नितीन राव यांना सांगितलं नितीन राव तर आमच्या लगेच भोळा माणूस आयला त्यांनी सांगितलं ते पालकमंत्र्याची सही पाहिजे काय लागवा प्रेझेंटेशन पालकमंत्री साहेब दाखवा मला असं का कोण आपल्या भुसेंच बहिणीचं लग्न होत मी गाडी चालू मला सांगितलं असा तुला त्या घा, कलेक्टरला पो घाबरतात आपण चुकीचं नाही केलं म्हणून घाबरत्या तुला कलेक्टर रेकॉर्डिंग चालू आहे त्याला कळ ना किती चुकीचं काम केलंय किती चुकीच्या लोकांना त्रास दिला ऐकून कलेक्टर तुला रे, का रे तुला प्रेझेंटेशन दाखवा लागत का रे पुरात तुम्ही बघा या भाषेत बोल तुम्ही ऐका माझं याकडून आमच्या भैयाकडून गेला रे बघू शकता गाडीवरला विचारा परवादेशी एकाला कसा लावला <laughs> व्यवस्थित समजून सांगितलं मी त्याला नय कलेक्टर मला माहित नाही काम झालं पाहिजे नाही तर मी जर ना बघा कलेक्टर पंधरा मिनिटात तर मला आला आमच्या यंत्रणेचा अधिकारी बोलावले कामच मंजूर करून टाक काल आमच्या शिक्षणाधिकाऱ्याला फोन केला ते पाटील नावाचा मी काय घाबरतो का मास्तर जे बोललो ते बोललो म्हणलं का रे काय पाटील या भाषेत बोललो मी माझं फोन रेकॉर्डिंग नाही करीत रे मला करता येत नाही ना आयफोन आहे मी काय याचा त्याचा कार्यकर्ते तुम्हाला लाख लाख रुपयाचे मोबाईल दीड दीड लाख रुपयाची मोबाईल परत म्हणता आला कोणता मी तर व्हॉट्सअपवर बघितलं माझ्या बायकोचं पण आय फोनच म्हणजे हे साधीन यांच्या बायकोकडे आहे फोन आहे ते कोणी तिला घेऊन सांगू का तुला काय कार्यकर्ते प्रेम करतात ना बिचारी त्याला फोन केला म्हणलं साहेब कार त्या मास्टरला तू येऊ ना करा निलंबित केलं भाऊ आता म्हणलं भाऊ दगडा खाली हात गुतलं मी त्याला सांगितलं ही निवडणुकी नसते ना भाऊ तुला तर ना अरे मी काय करायचं ते केलंच असतं म्हणलं पण तेरा तारखेची निवडणूक होईल चौदा तारखेला तुला दारात येऊन बसले ना तू मला नाही माझं काय ना ते आहे म्हणलं ते शिवचे तर कपडेच ठेवत नाही म्हणलं तिच्या मा बोलून पगार घेतो शासनाचा आणि काम करतो तिकायला म्हणलं जा ना वेळच घाता ज्या एखाद्या कॉलेजला ॲडमिशन घेऊन तिकडे पगार घे ना ह्या भाषेत बोललो मी काय चोरूला पण ठेवतो का रे तिकडे पगार घे म्हणलं हे तर फोन रेकॉर्डिंग चालू आता एका बाजून रेकॉर्डिंग म्हणजे ते फोन आला मला राक्ष झालं नाही राहू असा उद्योग चालू आहे या आमच्या श्रीगंड्याच्या शेतकऱ्याने काय नाव शेतकऱ्याचं त्या संपत्ती गावचा शेतकरी भानगावचा शेतकरी त्याला विचारा भानगावच्या शेतकऱ्यांनी विचारलं साहेब दाल गुळ पस्तीस रुपयाची वाटण्यापेक्षा शेतकऱ्यांचा कांदा बाजार वाढवण्यासाठी प्रयत्न करा दुधाचे बाजार वाढवण्यासाठी प्रयत्न करा ना त्यांना हट्ट झालं ना मोठ्या लोकांना जर बोललो तर त्यांना युगो हाल होतो ना दुसऱ्या दिवशी वनीकरणाच्या साहेबांना सांगितलं दोन चार गाड्या घेऊन ते सांगा त्याचं अतिक्रमण काढा कारण त्याचं जरा वनीकरणाच्या विभागात त्याचं शेततळ आहे काय शेततळ आहे ना तर त्यांनी फॅक्टरी टाकली का त्यांनी कॉलेज तर दुसऱ्या दिवशी <laughs> दोन चार गाड्या अधिकाऱ्यांना पण दिव्याच्या गाड्या असतात ना अधिकारी गेले म्हणजे शेततळ काढून टाका शितोळे ना संपतराव ते माताराचा व्हिडिओ बघा तुम्ही ते पोरगा हुशार होतो पोरगा म्हणू साहेब शेततळ काढायला सांगा नोटीस कसं काय आम्ही काढा काढायचे पाणी वायाला जाईल आम्हाला मशनरी बघावं लागतं ना त्याला सात दिवसाचं नोटीस ना आम्हाला नोटीस बिटीस नाही शानं झालं कसं आधी काय चलावांना पोराला वाटलं फोन माणूस मदत करू शकतो त्याने मला फोन केला पाच सहा दिवसाचा आधी होतं मला सगळ्यांना सवय माहिती आहे माझ्या मोबाईलवर मिस कॉल पडले का गा, मी गाडीत जास्तीत जास्त मिस कॉल पाहिलं त्याला फोन याचं यायचं काय दुःख नाही बघा म्हणतो मी दुःख नाही आल्याला पाहिला फोनला येतो म्हणजे दोन आधी सिनियरिटीला येतो चार मिस कॉल आला पाच मिस कॉल आला दहा मिस कॉल आला मग असा खाली खाली येतो मग जेव्हा आपला सिंगल आहे ना शाना एकच फोन लावला म्हणून त्याचा नंबर नंतर जे जास्त कॉल होते आठ का नऊ कॉल होतो मी गाडी बसतो आधी तो लवकर आला आपल्याला सुपुत्र संभाजी महाराजांच्या नाटकाच्या आपल्याला नियोजन अनल मला मी म्हणाली शहाण्णव शहाण्णव नंबर मग ॲडव्हॉकेटच बसलाय त्याचा म्हणलं का रे ते म्हणलं कोण बोलते त्याला मी साहेब माझ्या वडील नाही का दोन दिवसा ते बोलले आणि त्यांचा मुलगा बोलतोय ना आम्हाला ते वनीकरणाच्या अधिकाऱ्याला लम जम दिला आणि उद्या शेततळ काढायला सांगितलं आम्हाला बोल का बरं म्हणलं वनीकरणाची बघा दहावीस फुटे म्हणलं एक काम कर मी आता मुंबईवर सकाळ शकार सकाळी त्या पोराला सकाळ सकाळी येताना काहीतरी गाडी काही पंच झाली लेट आलं मी आपलं सकाळचं आपलं ओपीडीवर राखली பிடியா